नमस्कार, आज आपण ॲल्युमिनियमची कढाई एकदम पांढरी शुभ्र कशी घासायची, ती कोणत्या पद्धतीने घासावी, अतिशय कमी वेळामध्ये अगदी पांढरी शुभ्र ही कढाई कशी निघेल हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आपण लगेचच ही कढाई घासण्यासाठी घेऊया. बघू शकता इथं बाजारामध्ये अशा आकाराचा म्हणजेच सिमेंट कलरच्या आणि चौकोनी आकाराचा असा दगड मिळतो. बघा, खूप काही नाही, फक्त पाच रुपयांना एक दगड हा सहज मिळतो. तुमच्याही भागामध्ये जर मिळत असेल तर अशाच पद्धतीने तुम्ही ॲल्युमिनियमचा तवा किंवा ॲल्युमिनियमची कढाई किंवा पातेल्याच्या बाहेरील भाग जर जास्त काळपट झाला असेल तर तो तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने साफ आणि म्हणजेच घासू शकता. तर बघा, मी इथं दगड घेतलेला आहे आणि त्यानंतर कढईमध्येच असा कोरडा फिरून काढला तर बघू शकता त्याला थोडासा चिवट किंवा असे काळा डाग लागलेला आहे, म्हणजेच काय बघू शकता. आता काय की यानंतर यामध्ये टाकणार आहोत आपण पाणी आणि पाणी टाकल्यानंतर हा दगड ओला करून घेऊया आणि अशा पद्धतीने आपण कढाई घासून घेणार आहोत. तर बघू शकता इथं मी दुसरी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. जर तुमच्याकडे हा दगड नसेल तर दुसरी पद्धत देखील कढाई घासण्यासाठी किंवा ॲल्युमिनियमची कोणतीही भांडी जर घरामध्ये असतील ती खूपच चिवट किंवा डाग पडलेली असेल तर ती कशी स्वच्छ करायची दुसरी पद्धतसुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर अशाच पद्धतीने बघू शकता मी दगडाच्या साहाय्याने कढईची आतील आणि बाहेरील बाजू देखील अशी एकदम घासून घेतलेली आहे आणि जास्त वेळ नाही, फक्त दोन ते तीन मिनिटच लागतात आणि ही कढई अगदी छान अगदी पांढरी शुभ्र अशी क्लीन होते. तर बघा, दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथं मी घेतलेला आहे कपड्याचा साबणाचा तुकडा, जो की आपल्या घरामध्येच उपलब्ध असतो. बघा, जेव्हा साबणाचे अंगाचे साबणाचे म्हणा किंवा कपड्याच्या साबणाचे छोटे छोटे तुकडे उरतात, आपण काही वेळा ते टाकून देतो किंवा फेकून देतो, तर ते फेकून न देता आपण त्यांचा वापर असा करू शकतो. घरातील ॲल्युमिनियमचा तवा असो, कुकर असो किंवा कुकर देखील जर आतल्या बाजूने खूप काही काळा झाला असेल तर अशीही तुम्ही साबणीचा तुकडा वापरून आणि घासणी घेऊन अशा प्रकारे एकदम पांढरी शुभ्र अशी कढाई म्हणा किंवा कुकर असं साफ स्वच्छ करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने मी या साबणाने कढाई आतील आणि बाहेरील बाजूने देखील अशी पूर्ण घासून घेतलेली आहे आणि आता मग पाण्याने मी स्वच्छ अशी धुवून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता कढाई किती स्वच्छ झालेली आहे. म्हणजे आपण जेव्हा काही पदार्थ तळतो त्यावेळेस कढाई खूपच चिवट होते, आतील बाहेरील बाजूने देखील तेल हे बाहेरील बाजूने देखील उतरते. तर अशा वेळेस बघू शकता छान अशी कढाई आपली इथं क्लीन एकदम साफ स्वच्छ झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.